शॉपिंगसाठी आज आम्ही आलेलो आहोत. तर चला मग इथले शॉप्स तुम्हाला दाखवते. इथं कशी व्हरायटी. हे पर्स कसली खतरनाक आहे. वाव.
आता मॉलमध्ये आलेलो आहोत आम्ही shopping करण्यासाठी. तर इथले एक शॉप आहे जिथे खूप छान अशी व्हरायटी पाहायला मिळते, तर ते आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ विशेष आहे, कारण की आज आलेलो आहोत आम्ही shopping करण्यासाठी आणि शॉपिंगचं खास रिझन आहे अथांगचा वाढदिवस आहे, तो पण सेकंड बर्थडे आहे, तर त्याच्या शॉपिंगसाठी आज आम्ही आलेलो आहोत. तर चला मग इथले शॉप्स तुम्हाला दाखवते. इथं कशी व्हरायटी आहे ते पण बघूयात आपण. इथं भरपूर व्हरायटी आहे पर्सची, पण खूप छान छान व्हरायटी आहे. आपण जवळून पाहूयात. ह्या सगळ्या 40-40 पाऊंडच्या आहेत, 35, 40, ह्या 50ची रेंज आहे ही, 50 पाऊंडची. हे पर्स कसली खतरनाक आहे. वाव, पूर्ण डायमंडची 46 पाऊंडला आहे, म्हणजे जवळपास 4600 रुपये. आणि आपल्या इथं ॲमेझॉनवर अशी पर्स बघितली मी, 700-800 रुपयाला आहे, बट ह्याची क्वालिटी खतरनाक आहे. ही 42 पाऊंडला आहे. मस्त आहेत purse.
I like it. एवढे एवढे शिवांश कप्पे त्यांच्या याच्यात ना यांच्या ही पॅन्ट काय मस्त वाटते, एक नंबर, एक नंबर पॅन्ट वाटते.
वरून घ्यायचं आहे.
इथे बोट इथे
चिनू छान आवडलं?
छान आवडलं तुला?
छान आहे शर्ट. साईज चेक करावी लागेल. वाव, भारी दिसतंय रे. इकडे सर, इकडे अंश, इकडे सर. परफेक्ट बसतोय हा शर्ट. तुला कसा वाटतोय?
थोडं मोठा होतं का?
नाही नाही, परफेक्ट आहे हा टी शर्ट. त्याचं मला वाटतंय ती स्टाईलच तशी आहे टी शर्टची. आणि आपण आधीचा घेतलेला ना खूप मोठा होतोय तो. हा छान वाटतोय तुला. <laughs> मस्त दिसतोय. तुला कसा वाटतोय पर्सनली?
हा?
तुला कसा वाटतोय?
भारी वाटलं असं एकदम सॉफ्ट, फक्त ह्यानी कळत नाही.
सॉफ्ट आहे ना एकदम?
स्टोअरमध्ये जास्त लोक असल्यामुळं सगळीकडे शूट नाही करता येत, परंतु जितकं जमलं तितकं व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि खूप छान व्हरायटी आहे इथली आणि वन पीस वगैरे खूप छान आहेत.
थोडीशी shopping, महत्त्वाची shopping तर झालेली आहे. ड्रेस घेतलेला आहे, शूज घेतलेले आहेत आणि घरात पण त्याचे नवीन येताना इंडियावरून आणलेले भरपूर ड्रेस आहेत, ब्लेझर वगैरे. तर त्यातला एखादा सिलेक्टिव्ह करून घालायचं. आता थोडीफार विंडो shopping करायची आहे. आता आता जायचं आहे बर्थडे डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी.
तर या शॉपमध्ये आत्ता आम्ही जाणार आहोत. तर इथे बऱ्यापैकी सगळ्याच वस्तू मिळतात party साठी. या शॉपमध्ये party साठी लागणाऱ्या ना बऱ्यापैकी सगळ्याच वस्तू अवेलेबल आहेत. छोटे छोटे गिफ्ट्स पण आहेत, परंतु कार्ड, party प्लेट्स वगैरे किंवा कॅप असतील याची भरपूर असंख्य व्हरायटी पाहायला मिळते या शॉपमध्ये.
भरपूर सारे ऑप्शन आहेत इथे डेकोरेशनला. कॅप आहेत, gift पेपर आहेत, कारण की रिटर्न gift पण द्यायचं आहे छोट्या मुलांना, सो त्यासाठी gift पेपर पण घ्यायचा आहे. आम्ही इथे shopping करण्यासाठी आलो होतो, बड्डेची shopping. तर त्यात या काही छान अशा वस्तू मिळालेल्या आहेत. पंप आहे बलूनचा, नंतर त्यासोबत ही सुंदर अशी कॅन्डल पण मिळालेली आहे, कॅन्डल घेतलेली आहे. आणि हा असा बलूनचा पॅक घेतलेला आहे जो 8 पाऊंडला आहे. आणि बड्डे बॉयसाठी छान अशी हॅपी बर्थडेची कॅप आणि रिटर्न gift पॅक करण्यासाठी हा पेपर घेतलेला आहे आणि हे पण घेतलेलं आहे, जे आपल्या इकडे यात्रेत मिळतं त्या टाईप आहे हे party साठी.
आणि ही लोकरीपासून बनवलेली छोटीशी डॉल त्याला ॲज अ gift म्हणून दिलेली आहे या स्टोअरमधून.
आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या शॉपमध्ये. बड्डेच्या डेकोरेशनचं सगळं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आलेलो आहोत बड्डे बॉयला gift घेण्यासाठी, त्याचबरोबर रिटर्न gift घेण्यासाठी शॉपमध्ये आलेलो आहोत. आणि खूप मोठं शॉप आहे युकेमधलं. हे इतकं मोठं शॉप आहे की लहान मुलं तर सोडाच, की आपल्या मोठ्यांना सुद्धा हेवा होतो खेळणी घ्यायचा. इतके वेगवेगळी व्हरायटी आहे आणि खूप सारे ऑप्शन आहेत खेळण्याचे.
या शॉपमध्ये प्रत्येक खेळण्याचा वेगळा सेक्शन आहे आणि हा जो सेक्शन आहे हा फक्त आणि फक्त छोट्या बेबींचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे की खूप सुंदर सुंदर बेबीज आहेत इथं लहान मुलांसाठी खेळायला.
चिनू बेबी बघ, घ्यायची बेबी. खूप मोठं शॉप आहे आणि बाळं इतकी मोठी मोठी आहेत की आमचंच बाळ घाबरलं. क्यूट आहे बाळ हे एकदम, जवळपास 1-1.5 फुटाचं आहे हे.
अंशला सायकल पण याच शॉपमधून घेतलेली आहे मी. प्रचंड मोठं शॉप आहे हे. इथली व्हरायटी इतकी आहे की कुठलं टॉय घेऊ आणि कुठलं नको असं होतं. अगदी छोटं छोटं ते मोठ्यात मोठं टॉय आहे. घेऊया, खेळेल अंशूसोबत.
Ah, okay. He liked it. Okay, that's fine.
आता gift, रिटर्न gift आणि gift दोन्हीची shopping झालेली आहे. आता केकची ऑर्डर द्यायला जायचं. खरेदी झाल्यानंतर म्हटलं थोडीशी पेटपूजा करावी आणि इथं नवीनच एक रेस्टॉरंट झालेलं आहे जिथं आपला समोसा आणि चहा मिळतो, जो आम्हाला बाहेर स्क्रीनवरती दिसला, म्हणून म्हटलं चला टेस्ट तर केलीच पाहिजे.
कुठं हो?
मग चहा आणि समोसा घेतला आणि खूप छान टेस्ट आहे समोशाची, मस्त टेस्ट होती.
तेच बनवलंय.
आजची सगळी खरेदी झालेली आहे. gift घेतलं, त्याचबरोबर केकची ऑर्डर दिली आणि आता घरी निघालेलो आहोत. संध्याकाळ होऊन गेली, म्हणजे सनसेट झालेला आहे, 6:30-7 वाजलेले आहेत. आम्ही आता घरी निघालेलो आहोत. आज बड्डे बॉयची भरपूर shopping झालेली आहे, त्याला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी घेतल्या, त्याच्यामुळे भरपूर खुश आहे आज. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.